जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्म शास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे होळी. तर उद्या होळीची होळी आहे आणि शास्त्रामध्ये ज्यांना महारात्री म्हणून संबोधलेले आहे, जसं महाशिवरात्र, होळी, कृष्णाष्टमीची रात्र आणि काली चौदस म्हणजे दिवाळीची अमावस्या, त्याच्यापैकी उद्या होळीची रात्र आहे. आणि होळीच्या रात्रीला शास्त्रामध्ये दारुण रात्री म्हटलेलं जातं. तर या होळीचं महत्त्व काय आहे? या होळीमध्ये सगळ्यात फास्ट मंत्रसिद्धी होत असती. मित्रांनो, मंत्रसिद्धीसाठी हे अत्यंत महत्त्वाची एक रात्र आहे. या रात्री तुम्ही गुरुप्रदत्त जप करू शकता, त्याला काही लिमिट नाही, किती करू शकता त्याला. तसं मी माझ्या शिष्यांना लिमिट ठरवून दिलेलं आहे की ह्याच्या पुढं तुम्ही जायचं नाही, ह्याच्या पुढं धोका आहे, एवढंच जप करायचे, तिथनं पुढं ना नामस्मरण सिम्पलमध्ये करायचं, जास्त जप करायचे नाही असं सांगितलेलं आहे. नामजप किती पण करायला आपण सांगतो, पण स्तोत्र जी आहेत किंवा काही मंत्र आहेत त्याला आपण मर्यादा घालून देतो, लिमिट घालून देतो की लेस स्पीडमध्ये गेल्यानंतर ॲक्सिडेंट होऊ शकतो, त्यासाठी काही आपण स्टेप बाय स्टेप लिमिट देत असतो. तसं मित्रांनो, ज्यांना मंत्र दिलेले आहेत, मंत्र सांगितलेले आहेत, त्यांनी बेमाप उद्या जप करू शकता, काय त्याला फरक पडत नाही किती जप केला तरी, अलाउड आहे त्यांना. ज्यांना स्तोत्र दिले त्यांनी स्तोत्रसुद्धा ते पाहिजे तितकं करू शकता. फक्त एक आहे, ज्या वेळेला तुम्हाला वाटेल की तुमचं डोकं दुखायला लागले किंवा तुम्हाला ऊर्जाचं फिलिंग होईल की ऊर्जा असह्य व्हायला लागली, त्यावेळेला तुम्ही जप स्टॉप करू शकता, तिथनं पुढं तुम्ही जायचं नाही. तर हे असं आहे. तर होळी बाबतीत काय करू शकता तुम्ही, तर होळीच्या रात्री तुम्ही होळीच्या दिवशी तुम्ही उतारे काढू शकता स्वतःच्या घरावरचे, आणि ते उतारे तुम्ही सोडू शकता तुमच्या गुरुनी सांगितल्याप्रमाणे, कारण की होळीच्या रात्री स्पीडमध्ये या गोष्टींची कार्यसिद्धी होत असते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, होळीच्या दिवशी साधकांनी आणि सर्वसामान्य लोकांनी जे रस्त्यामध्ये उतारे वगैरे टाकलेले असतात त्याच्या ओलांडायचं अजिबात नाही, त्यांना तुम्ही थोडंसं लांब राहायचं. ज्यांना विश्वास आहे अशा गोष्टींवर त्यांनी, ज्यांना विश्वास नाही त्यांनी बिंदासपैकी त्याला डिवचा, पाया लाथा घाला, काय फरक पडत नाही, ते त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. परंतु माझ्या शिष्यांना तर मी सांगू इच्छितो की तुम्ही ह्या गोष्टींपासून उतारे पातारे जे टाकलेले असतात त्यापासून तुम्ही चार हात लांब राहा, कारण की ह्या दिवशी जबरदस्तरित्या तंत्र काट पण होती आणि तंत्रसुद्धा चालवलं जातं मोठ्या प्रमाणात.
कारण त्याला दारुण रात्री म्हणजे दारुण पद्धतीने त्या टायमिंगला ते क्रिया चालू असतात. तर हे मला या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगायचं आहे. तर होळीच्या बाबतीत तर कथा तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की होलिकेने भक्त प्रल्हादाला मांडीव घेतलं होतं आणि ती तिला वाटलं की भक्त प्रल्हाद जळून जाईल, ती स्वतःच जळून गेली. तर हे असं आहे. ह्या माध्यमातून आता एक बोध घेण्यासारखं आहे, कारण की पौराणिक कथा ज्या असतात ना मित्रांनो, त्यांचं एक एवढ्या त्या ही नसतात की माणसं म्हणतात पुराणातली वांगी पुराणात, तसं नाही, ते त्यांना एक अर्थ असतो. तुम्ही त्याचा बोध अर्थ घेऊ शकता. बोध त्यातनं काय घ्यायचा आहे, तर बोध हा घ्यायचा आहे की परमेश्वराची कधीही परीक्षा घ्यायची नसती. तिने काय केलं, तुम्ही परमेश्वराचं वरदान होतं, कशासाठी होतं की बाबा चुकून जर आगीत सापडले तर जळणार नाही, पण जर तू स्वतःच आगीत जर जात असेल तर तू जळणार. सिंपल आहे. तसं ज्या देवता तुम्हाला प्रसन्न आहे, ज्या देवतेची तुम्ही साधना करता, त्या देवता तुमच्यावर चालून आलेलं संकट नष्ट करण्यासाठी असतात. हे या माध्यमातून मला सांगायचे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही स्वतःहून संकट ओढून घेताल आणि देवतेकडून अपेक्षा ठेवताल तर तो आम्हाला यातनं वाचव, असं नाही आहे ह्याचा अर्थ. तर तुम्ही स्वतः संकटात सापडल्यानंतर देवता तुम्हाला मदत करत असते, परंतु स्वतःहून तुम्ही संकट ओढून नाही घ्यायचं. जसं बायबलमध्ये सुद्धा एक गोष्ट आली ती, म्हणजे या होळीच्या सं अनुषंगाने मी सांगतोय की एक वेळ असा आलता, राक्षस जो सैतान ज्या त्यांना धर्मात ते मानतात, तर तो सैतान काय बोलला होता की तू जर बोलला तर ह्या पर्वतावरून जर तू उडी मारली तर तुझा देव तुला वाचवेल. इशू काय म्हणला होता की बाबा परमेश्वराची परीक्षा कधी घ्यायची नसती. तर हे जे हे असतात ना मित्रांनो, हे साधू संत सिद्ध ज्ञानेश्वर माऊली येशू ख्रिस्त हे जे सगळे आहेत ना, पर अवतार जे आहेत प्रत्येक जाती धर्मात झालेले, हे परमेश्वराचेच अवतार आहेत, परमेश्वराचेच रूप आहेत. आणि त्यातनं प्रत्येकाच्या ह्याच्यातनं तुम्ही चांगल्या चांगल्या गोष्टी आत्मसात करू शकता. तुम्हाला धर्मांतर करण्याची गरज नाही त्याच्यासाठी. तुमच्यासाठी काय आवश्यक आहे ते तुम्ही ग्रहण करू शकता की आपल्यासाठी काय आवश्यक आहे. जेवढं चांगलं तुम्हाला दुसऱ्या धर्मातनं मिळेल तेवढं सुद्धा तुम्ही ग्रहण करू शकता, त्याला काय फरक पडत नाही. अजून एक मुस्लिमांकडून एक गोष्ट घेण्यासारखी तुम्हाला अजून एक सांगतो, ते पाच टाइम नमाज पडतात, हातातली कामं काय असतील ते सोडतात, निष्ठेने एकत्र जमतात, नामस्मरण करतात. हे त्यांचा घेण्यासारखा गुण आहे ना का नाही? तुम्ही सुद्धा एकत्र येऊन आरती करू शकता. तुम्ही सुद्धा निश ते जसं निश्चयाने पहाटं उठून करतात त्यांची नमाज, सो तुम्ही सुद्धा त्रिकाल संध्या करू शकता. जे ब्राह्मण वर्ग आहेत ते तुमचं जे जे ब्राह्मण ज्यांना गायत्रीचा अधिकार नाही किंवा ज्यांना उपनयन संस्कार झालेला नाही त्यांनी सुद्धा रामनाम करू शकता, कालीनाम करू शकता, दुर्गा नाम करू शकता, गणपतीचं करू शकता. जे तुमच्या जे तुम्हाला अलाउड आहे ते करू शकता तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही. हे या माध्यमातून मला एक सांगायचं की तुम्ही नित्य तुमची उपासना करा आणि होळीच्या रात्री जास्तीत जास्त जप करा, मंत्रसिद्धी होती. तुमचं जर तुम्हाला नाम दिलं असेल गुरुनी तर ते नाम तुम्ही बेमाप घ्या, ते नाम सुद्धा बलवान म्हणजे नाम सुद्धा सिद्ध होईल तुमचं.
साधं जरी तुम्हाला गुरुंनी नाम दिलं असेल, एखादा अक्षर जरी सांगितलं असेल, ते अक्षर सुद्धा तुम्ही सिद्ध करू शकता. तर सगळा पॉवर गेम आहे मित्रांनो, इथं सगळ्या पॉवरचा खेळ आहे. योग बल, मंत्रबल, तपबल ह्याच्यावरती ह्या सगळ्या याच्यावरती ह्या सगळ्या गोष्टी चालतात. तर हे असं आहे, एक पॉवर गेम आहे. पॉवर स्वतःची वाढवायची. पॉवर कशी वाढती? कॉन्सन्ट्रेशनने वाढते, एकाग्रतेने वाढते. तुम्ही त्या साधनेत किती एकाग्र होताय, किती नामस्मरण करताय, त्याच्यावरती पॉवर वाढते. मित्रांनो, एक सांगू इच्छितो, तुम्ही विषया विषय भोगावरती कॉन्सन्ट्रेट झाला तर विषयभोगाची पॉवर वाढते, बराबर. तसंच नामावरती कॉन्सन्ट्रेट झाला तर नामाची पण तुम्ही पॉवर वाढते, नामा भक्तीची पॉवर वाढते तुमच्यातल्या. तर असं ते ग-, गणित आहे एकंदरीत. तर तुम्ही नामावर कॉन्सन्ट्रेट व्हा, नामजप करा, त्यातनं तुमची तपोबल वाढेल, तुम्हाला अनुभव येईल. हां, अजून एक आता आलंय ओघाने तर माझ्या मनात तर ते सांगतो. काही साधक असे असतात, साधना केल्या केल्या त्यांना दिव्य अनुभूती चालू होती. तर काही साधक असे असतात, साधना करून पण त्यांना दिव्य अनुभूती लवकर होत नाही, ते निराश होतात. मग जे साधना करतात, ज्यांना अनुभूती होती त्यांचं रिझल्ट त्यांना येतात, म्हणजे त्यांची नामाची शक्ती काम करते, बरोबर. आणि दुसरा एक गट आहे की ती म्हणतात आम्हाला दर्शन होत नाहीत, आम्हाला ध्यानात दर्शन होत नाही, स्वप्नात दर्शन होत नाही, ज्योती दिसत नाहीत, रंग दिसत नाहीत, अजून सुगंध दिव्य सुगंध येत नाही, अजून बऱ्याच गोष्टी आहेत त्यात, काय सगळ्या सांगायची गरज नाही. तर का असं होतंय? तर त्यांची काय ऊर्जा वाया चालली का? तर मित्रांनो, किंवा जे साधक आहेत त्यांना मी यात माध्यमातून सांगू इच्छितो, सा तुमची ऊर्जा वाया चाललेली नाही, फक्त तुमच्या भाग्यामध्ये जे खड्डे आहेत, खड्डे म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला पाठ तुम्हाला काय प्रारब्ध जे भोगायला लागणार आहे मोठं नुकसान भविष्यात, एखाद्याला समजा एखादा रोग येण्याची शक्यता आहे भविष्यात, की बाबा काही कालखंडानंतर एक वर्षाने ह्याला रोग येणार आहे, तर नामाची शक्ती पहिल्यांदा काय चालू करणार की ह्याला हा रोग भोगायला वेळच येऊ नये, आपण पहिल्यांदा ही देवता ठरवते की ही ऊर्जा आपण इकडं खर्च करू, की भविष्यात ह्यालाही भोगायला नाही आलं पाहिजे, हा रोग वगैरे भोगायची वेळ ह्याच्यावर नाही आली पाहिजे. त्यासाठी देवता काय करते, स्वतःची जी शक्ती नामातनं जी तयार झालेली शक्तीची तिकडं फेकाय चालू करते की रोग नष्ट व्हावा. दरिद्रताचा एखादाचा योग असेल तर देवता काय करते की बाबा ठीक आहे, ऊर्जा पहिल्यांदा इथं खर्च करू की याची दरिद्रता नष्ट होईल. एखाद्याकडे पुत्रशोक असेल, कोणाचं काय असेल, कोणाचा अपघात होणार असेल, तर नामाची ऊर्जा त्या दुर्घटना टाळण्यासाठी सर्वप्रथम खर्च करायला चालू करते. तर त्याच्यामुळं त्यांनी हतबल होण्याची गरज नाही. तुम्ही फक्त करत राहा, करत राहा. ती श्रीकृष्णाने सांगितलंय ना, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, तसंच आहे ती. तिथं तुम्ही फळाची अपेक्षा ठेवू नका, ती ऑटोमॅटिक करणारा ती देवता स्वतः करत असती, तुमच्या तुमची सर्व काळजी त्याला असती. तर असं आहे, ते वाया जात नाही, वाया जाऊ शकत नाही, ते कधी वाया जात नाही. तर हे मला या माध्यमातून सांगायचं आहे की नामसाधना करून सुद्धा जे बोलतात की आम्हाला अनुभव येत नाही, मग नामसाधना बंद करू का? कशाला बंद करता? करत राहा ना. तुमचं जर भाग्य तर नष्ट करायला ती ऊर्जा खर्च चालली तर कशासाठी तुम्ही ती बंद करताय? करत राहा, नका अनुभव येऊ द्या. किती दिवस नाही अनुभव येणार? बंधारा नदीला कवर अडवू शकतो, किती दिवस अडवल? एक वेळ अशी येईल तुमचं दुर्भाग्यापेक्षा तुमचं पुण्य ज्या वेळेला मोठं होईल, म्हणजे बंधाऱ्यापेक्षा पाणी वाढल तिकडं तुमच्या साधनेतनं, म्हणजे थोडक्यात पुण्य, त्यावेळेला बंधारा फुटून जाईल, तुटून जाईल, पुढं चालू होईल गती. अवरोध किती वेळ करेल भाग्य तुमचं. तर हे मला या माध्यमातून सांगायचं आहे, जे खच्चीकरण होतात त्यांच्यासाठी हा माझा एक सांगतोय मी त्यांच्यासाठी. तर मित्रांनो आता परत मूळ विषयाकडे येतो. तर जप साधना करायची तर कुठं करायची? तर मित्रांनो माझा सल्ला राहील, तुम्ही शक्तिस्थानावरती जाऊन जप करू शकता. ज्याला जमल त्यांनी देवीची जी शक्तिपीठ आहे त्याच्यावरती तुम्ही जाऊन मंत्रसिद्धी करू शकता. मंत्रांमध्ये पावर अत्यंत जोरात स्पीडने उतरायला चालू होती. ज्यांना मंदिरात जमत नाही, त्यांच्याजवळ ज्योतिर्लिंग आहे, त्यांनी ज्योतिर्लिंगा पशी जाऊन ज्योतिर्लिंगाच्या आवारात जाऊन जप करा, तिथं सुद्धा प्रचंडपणे तुमची पावर वाढणार. कारण की शिवापशी शिव जिथं शंकराचं स्थान आहे त्या ठिकाणी देवीची आणि तेहतीस कोटी देवांची उपस्थिती मानलेली आहे, आणि तसंच देवीच्या स्थानावरती शिवशंकरांची उपस्थिती मानलेली आहे. तर हे आहे ते अभेद आहेत. शिवशक्ती एकमेकांवाचून राहू शकत नाहीत. जिथं शक्ती आहे तिथं शिव आहे, जिथं शिव आहे तिथं शक्ती आहे. प्रकट असो गुप्त असो, पण तिचं अस्तित्व, तिचं उपस्थिती तिथं असते. त्याच्यानंतर ज्यांना बाबा मंदिरात जाऊन जप करणे शक्य नाही त्यांनी काय करायचं? त्यांनी जवळ एखादी नदी असेल तर नदीच्या काठी एखादं मंदिर असेल तर तिथं सुद्धा जप करू शकता. तिथं सुद्धा जप केल्याने तुम्हाला शंभर पट फळप्राप्ती आहे त्याची. ज्यांना नदीजवळ नाही त्यांनी काय करायचं? त्यांनी पिंपळाच्या झाडाखाली जप करू शकता, आवळ्याच्या झाडाखाली जप करू शकता, तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणात पुण्याची प्राप्ती आहे. ज्यांना पिंपळ पिंपळापाशी जाऊन शक्य नाही जप करायला, ज्याला आवळ्याच्या झाडाखाली जाऊन जप करायला शक्य, त्यांनी काय करायचं? त्यांनी घरातच जप करायचा. मग त्यांच्या पुढं न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं चांगलं, तुम्ही घरात करा, जप करा. तर हे मी या माध्यमातून सांगू इच्छितो. अजून दुसरी एक गोष्ट मला आता सांगावीशी वाटते की काही जण म्हणतात की आमचं तंत्र गेलंय, तंत्र नष्ट केल्याने आमचं भाग्य बदललं. तर मित्रांनो, तंत्र नष्ट केल्याने भाग्य बदलल ह्याचा तुम्ही जरा विचार करा. तंत्र तुमच्यावर झालं का? का म्हणून तुमच्यावर तंत्र झाले? तंत्र तुमच्या याच्यामुळे झाले की तुमचं नशीबच तसं आहे, तुमचं भाग्य तसं आहे, तुमचं ते दुर्भाग्य आहे ते तुमच्यावर कोणी काय केलंय. तर सर्वप्रथम तुम्ही जे झालंय ते तर निस्तारलं पाहिजे, तुम्ही जे तंत्र झालंय ते नष्ट केलंच पाहिजे. त्याच्यानंतर ना दुसरी गोष्ट की भाग्य ही जी मूळ कारण आहे त्याच्याकडे बी तुम्हाला फिरावं लागणार आहे की ते भाग्य कसं नष्ट करायचं. जे भाग्य तुमच्याकडे खिचून घेते ना या दुष्ट गोष्टी, वा-, वाईट गोष्टी खेचून घेते ते तुमचं भाग्य, त्याला नष्ट कसं करायचं? त्याला नष्ट करण्याचे दोन पर्याय शास्त्रांनी सांगितले. कुठले? एक तर त्याला भोगा, संपवा. दुसरा पर्याय काय? नाम साधना करा, जप करा, तपश्चर्या करा, योग साधना करा. योग बलानी योगाग्नी म्हणतात त्याला, मंत्राग्नी आणि तप एक अग्नीच आहे, या अग्नीच समजलं जातं शास्त्रात त्यांना, त्याने ते जळून जातं. तर तुम्ही त्या तप अग्नीने जाळू शकता, मंत्र अग्नीने जाळू शकता, म्हणजे जपाच्या ह्यानी, किंवा योगाग्नीने जाळू शकता. योग साधनेत सुद्धा तुम्ही ते भस्म करू शकता. प्रारब्ध तुमचं दुर्भाग्य. योग, मंत्र, ज्ञान हे पण शक्ती, ज्ञान सुद्धा शक्ती आहे. ज्ञान शक् ज्ञान सुद्धा शक्तींचे लय प्रकार आहेत मित्रांनो, तुम्हाला सांगतो. प्राणशक्ती आहे जी योगी वापरतात, ज्ञानशक्ती आहे जी ज्ञानयोगी वापरतात, मंत्रशक्ती आहे जे वापरतात मंत्र सिद्ध करणारे, तपशक्ती आहे, ध्यानशक्ती आहे. किती शक्ती सांगू तुम्हाला, शक्ती आहे, शक्तींचेच भिन्न भिन्न रूप आहेत मित्रांनो. तर तुम्ही तुमच्या तुम्ही कुठल्या मार्गात आहे, तुम्हाला गुरुने काय शिकवले? मी तर माझ्या शिष्यांना ध्यान बी शिकवतो आणि साधना पण शिकवतो, नाम सुद्धा शिकवतो. आधी नाम आणि ध्यान बस, नंतर मग पुढं तर स्टेप बाय स्टेप आपला सगळं चालतं रुटीन. मित्रांनो, तर ह्या माध्यमातून आजचा विषय आहे की तुम्ही होळीपासनं महत्त्वाचा मुद्दा आजचा हेतू व्हिडिओचा की तुम्ही शक्यतो होळीच्या दिवशी रस्त्यामध्ये टाकलेले उतारे पातारे यांच्यापासून लांब राहा. दुसरी गोष्ट, तुम्ही स्वतःवरचं दुर्भाग्य काढण्यासाठी स्वतः उतारा करू शकता आणि ते नेऊन त्याची विल्हेवाट ती तुम्ही लावू शकता. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जप करू शकता. तर तुमचं ते निर्णय तुम्हाला काय करायचं आहे. माझा तर निर्णय माझ्या शिष्यांचा तर आहे, त्यांनी जपच ते करणार आहेत, ते मजबूत बनवणार आहे आपण त्यांना, तर त्यांना मी सांगितलेलं आहे काय करायचं आहे ते, ते ते करणार आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.